घरात जेव्हा आपण एक गृहिणी म्हणून वावरत असतो तेव्हा बऱ्याच कामांची जबाबदारी ही आपल्यावर असते. तर मग ती कामं आपल्यालाच करायची आहे हे आपल्याला चांगलंच माहीत असतं. तर मग ती कामं आपण हसतमुखाने करावी, कारण जबाबदाऱ्या ह्या कधीच संपत नाही आणि त्या आपल्याला पूर्ण कराव्याच लागतात. त्यापासून आपण कधीच दूर राहू शकत नाही, हे तितकंच खरं. नमस्कार, मी Sunayana, Sunayana the super mom हे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत यास तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर जेव्हा आपण घरामध्ये कामं करत असतो ना, तर त्यावेळेस त्या कामांचा कंटाळा न करता हसतमुखाने जर आपण कामं जर केली तर थोडक्यात आपण म्हणू शकतो की आपलं मनही आनंदी आणि उत्साही राहतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जबाबदाऱ्या ह्या आपल्या खांद्यावर असतात ना, त्यामुळे त्या आपण अशा झटकारून टाकू शकत नाही किंवा त्या पूर्ण करण्यापासून किंवा त्या आपल्यापासून दूर राहू शकत नाही, हे तितकंच खरं. त्या आपल्याला पूर्ण कराव्याच लागतात. तर याची जाणीव आपण आपल्या मनाला जर करून दिली ना, तर कुठलं पण काम करताना आपल्याला कधीच कंटाळा येणार नाही, हे तितकंच खरं. कारण जबाबदाऱ्याच माणसाला सक्षम बनवत असतात. तर जेव्हा आपल्याला कधी असं फ्रेश वाटावं असं जर वाटत असेल तर त्यासाठी ना थोडासा आपण सकाळी व्यायाम करणं, स्वतःला उत्साही बनवण्यासाठी प्रयत्न करणं तितकंच गरजेचं आहे. कारण व्यायाम केल्यामुळे, एक्सरसाइज केल्यामुळे आपल्या शरीरामध्ये ना नवीन सेल्स तयार होतात आणि आपला मूडसुद्धा अगदी फ्रेश होतो. कामं करण्यासाठी आपण तयार राहत असतो. तर छोटी मोठी कामं जेव्हा आपण घरामध्ये करत असतो ना, तर त्यावेळेस ती कामं करत असताना किती नाही म्हटलं तरी पण आपला मूड चांगला असेल तर ती कामं अधिक कार्यक्षमतेने व्हायला खूप सारी मदत होत असते. तर बघा, आता मलाही बऱ्यापैकी म्हणजे कंबरदुखी अजूनही माझी तो दुखणं चालूच आहे, तरी पण मला जी काही एक्सरसाइज सांगितलेली आहे त्यानुसार एक्सरसाइज करणं, छोट्या मोठी कामं माझी चालूच आहे. कारण काय होतं, जेव्हा आपण डिरेक्टली झोपायचं किंवा झोपून किंवा आराम करून सगळ्या गोष्टी करायच्या तर असं कधीच शक्य नसतं. कारण घरामध्ये ना दोन लेकरं आहे माझ्या पण, तर त्यांनासुद्धा खाऊपिऊ घालणं झालं किंवा त्यांच्याकडे लक्ष देणं झालं, त्यांच्या बारीकसारीक गोष्टी झाल्या, मी सोडून करणार तरी कोण ना. कारण माझ्या नावाची किंवा माझ्या वाट्याची जबाबदारी ही मलाच पेलवायची आहे, हे जेव्हा आपण लक्षामध्ये घेतो ना, तर त्यावेळेस आपोआपच आपल्या मनातून ते काम करण्याची इच्छा निर्माण होत असते. जबाबदारीची जाणीव आपण जेव्हा आपल्या मनाला करून देतो ना, तर त्यावेळेस कधीच आपण कुठल्या कामाचा कंटाळा किंवा नाक मुरडणं हा प्रकार होत नाही आपल्याकडनं.
आणि हळूहळू का होईना आपण ते कामं करत राहतो. थोडक्यात आपल्याला जेवढं जमेल किंवा आपल्याच्याने जेवढं व्यवस्थित करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करायचा. जी गोष्ट आपल्या हातात आहे किंवा जी गोष्ट आपल्याला करण्याजोगी आहे ती गोष्ट आपण करण्याचा प्रयत्न करायचा. पण जी गोष्ट आपल्या हातातच नाही तर त्यामागे उगाचच आपण आपला कष्ट, वेळ किंवा मेहनतही वाया घालवायची नाही आणि विचार करण्यातही वेळ वाया घालवायचा नाही. म्हणजे ही गोष्ट अशी का झाली, ती गोष्ट तशी का झाली, ही अशी व्हायला पाहिजे होती असा विचार न करता जसं आपल्याला जमल तसं आणि जशी परिस्थिती असेल त्याप्रमाणे आक आपण जर ॲक्सेप्ट करायला जर शिकलो ना तर नक्कीच आपला जे मनावर जे प्रेशर असतं किंवा बोदरेशन असतं एखाद्या कामाचं किंवा एखादं काम खूप असं चांगलंच झालं पाहिजे त्यासाठी खूप मेहनत आपण करत बसतो आणि मग जर समजा एखाद्या वेळेस थोडंफार काही कमी जास्त झालं की मग लगेचच आपण उदास होतो. तर तसं उदास न होता जशी परिस्थिती आहे त्यानुरूप आपण स्वतःला बदलून ती गोष्ट ॲक्सेप्ट करण्याचा जर प्रयत्न केला ना तर नक्कीच आपण नेहमी आनंदी राहतो. कारण जी गोष्ट आपल्या हातात नसते ना तर त्यासाठी आपण काहीही करू शकत नाही, ती गोष्ट तशीच घडते. त्यामुळे जशी परिस्थिती आहे त्या परिस्थितीनुसार आपण स्वतःला बदलून ती त्यानुसार आपण स्वतःला चेंज करून आणि ती परिस्थिती ॲक्सेप्ट करण्याचा जर आपण प्रयत्न केला तर कायमस्वरूपी आपण आनंदी राहत असतो. नक्कीच एखाद्या गोष्टीमध्ये आपल्या विचारांमध्ये किंवा करण्याच्या स्थितीनुसार आपण स्वतःमध्ये बदल घडवायला हवा आणि तो घडलाच पाहिजे, तरच आपण येत्या किंवा जे काही चेंजेस आहेत त्या वातावरणाला किंवा त्या एन्व्हायरमेंटला आपण अनुकूल परिस्थितीनुसार राहू शकू. पण तरीही जेवढं आपल्याला जमेल तेवढंच करायचं. उगाचच स्वतःचा अट्टहास धरून खूप जास्त अट्टहासाने किंवा मेहनतीने काही गोष्ट करत बसलो आपण आणि ती गोष्ट जर सफल झाली नाही ना तर मग ते आपल्या मनालाही खूप सारी हुरहुर लागत असते. तर मनाला हुरहुर न लागता ती गोष्ट तशीच आहे असं जर आपण स्वतःच्या मनाला ॲक्सेप्ट केलं ना तर कधीच आपण दुःखी होत नाही किंवा कामाप्रती ना आपल्याला आळस येत नाही किंवा असं नको किंवा हे नको असं आपल्या मनामध्ये कधीही वाटत नसतं. बऱ्याच वेळा तुम्हाला सुद्धा अनुभव येत असेल बघा, जेव्हा आपण घरामध्ये कामं करत असतो ना खूप सारी धावपळ असते कामांची, त्यामुळे हे काम झालं का ते काम, ते काम झालं का ते काम, आणि कधी कधी ना मग असं होऊन जातं की एखाद दिवशी आपल्याकडनं खूप थकल्या जातं आणि दुसऱ्या दिवशी मग आपल्यामध्ये अजिबातच एनर्जी राहत नाही कुठलंच काम करण्यासाठी. तर तसं न करताना प्रत्येक दिवशी समप्रमाणामध्ये आपण एनर्जी जर डिस्ट्रीब्यूट जर केली, म्हणजे एकाच दिवशी खूप जास्त काम अंगावर ओढून घ्यायचं नाही, तर थोडं थोडं करून प्रत्येक दिवशी जर आपण काम केलं ना तर प्रत्येक दिवस हा आपला एकसारखा जातो, म्हणजे आपली एनर्जीसुद्धा एकसारखी डिस्ट्रीब्यूट होते कामांसाठी आणि त्याच्यामुळे ना मग आपल्याला त्या कामांची सवय लागते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं आहे ना एकाच दिवशी खूप जास्त एक्झर्शन होत नाही. सारख्या प्रमाणामध्ये आपण जेव्हा आपली एनर्जी जाते ना तर त्यावेळेस आपल्याला म्हणजे मनालासुद्धा सा सांगता येतं की काल मी इतकं काम केलेलं होतं तर आज मी इतकं करू शकते आणि माझी करण्याची तेवढी कपॅसिटी आहे. तर जेव्हा असं आपण आपल्या मनाला सांगतो ना तर ती कामं आपोआप आपल्याकडनं होत चालतात. स्वतःला आनंदी आणि हसतमुख राहण्यासाठी ना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःशी संभाषण करणं. जेव्हा आपण स्वतःशी बोलतो तेव्हा ना नेमकं आपल्याला काय करायचं आहे, कसं करायचं आहे याचा आपण ताळमेळ बसवू शकतो. त्यामुळे स्वतःशी संवाद साधणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे ना एक स्वतःला आनंदी ठेवण्यामध्ये, स्वतःचं मन रमवून ठेवण्यामध्ये किंवा गुंग ठेवण्यामध्ये सुद्धा खूप सारी मदत होत असते. बघा, जेव्हा आपण स्वतःशी बोलत नाही ना तर त्यावेळेस आपल्यालाच एक प्रकारचं मनावर अगदी मरगळ येते, कंटाळा आल्यासारखा होतो आणि मग त्यामुळे ना आपण कामांची चालढकल करत राहतो. हे काम आत्ता करेल, नंतर करेल, आता मला खूप कंटाळा आला, आता मला करावंसंच वाटत नाही आहे, त्यामुळे मी ते नंतर करेल आणि नंतर नंतर म्हणत ना ते काम आपण पुढे ढकलत चालतो. आणि मग एक वेळ अशी येते की त्यावेळेस ना त्या कामाची खूप इमर्जन्सी असते. मग आपल्याला असं वाटतं की हे मी तेव्हाच केलं असतं तर आता माझ्यावर आहे ना ह्या कामाचं जास्त बोदरेशन आलं नसतं. आणि मग ऐन वेळेवर ते काम पूर्ण न झाल्यामुळे ना आपल्याला पश्चाताप येतो, ती वेगळीच गोष्ट असते. पण मनावरसुद्धा एक वेगळ्याच प्रकारचा तणाव निर्माण होत असतो. तर तसं होऊ नये यासाठी ना नंतरसुद्धा काम आपल्यालाच करायचं आहे ही जाणीव जेव्हा आपल्यामध्ये होते ना तर तेव्हा आपण लगेचच कामं अगोदरच करायला सुरुवात करतो आणि वेळेमध्ये ती कामं पटकन संपवतोसुद्धा. त्याच्यामुळे स्मार्टनेस म्हणतो ना आपण, ही गोष्ट आपल्यामध्ये रुजण्यासाठी खूप सारी उपयोगात येते किंवा मदत होत असते. त्यामुळे ना कामांची चालढकल न करता विहित वेळेमध्ये कामं पूर्ण करण्याची आपण स्वतःला सवय लावली पाहिजे. आणि स्वतःला कुठल्याही गोष्टीची सवय लागणे म्हणजेच सेल्फ डिसिप्लिन जेव्हा आपण आपल्या अंगामध्ये रुजवतो ना तर आपलं बघून आपली लेकरंसुद्धा त्या सवयी स्वतःच्या अंगामध्ये रुजवत असतात. जर आपण कंटाळवाण्यासारखं केलं तर त्याच गोष्टी आपले लेकरंसुद्धा त्याच पद्धतीने त्यांच्या स्वतःमध्ये रुजवत असतात. शिवाय आपल्याला एक आपल्या लेकरांमध्ये एक सृजन ना नागरिक किंवा एक चांगलं व्यक्तिमत्व हा गुण जर आपल्याला रुजवायचा असेल तर त्याची सुरुवात ही आपल्या स्वतःपासून असते. त्यामुळे स्वतःमध्ये आपण डिसिप्लिन जर रुजवला ना तर आपोआपच आपल्या लेकरांमध्ये ती गोष्ट रुजवायला खूप सारी मदत होत असते. त्यामुळे स्वतःशी संवाद साधणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे. आणि एकदा की आपण आपल्याला स्वतःला कामांची सवय लावली तर आपोआपच ती कामं करण्यामध्ये सुद्धा आपल्याला खूप सारा आनंद वाटतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कुठलंही काम करत असताना लेकरांबरोबर किंवा आपल्या घरामध्ये जे काही छोटे मोठे आपले ला लेकरं असतात किंवा घरामधली माणसं असतात त्यांच्या मदतीने जेव्हा आपण कामं करतो ना तर तेव्हा हसत खेळत कामंसुद्धा फार पटकन होत चालतात आणि त्यामुळे ना आपल्याला एक वेगळाच आनंद किंवा हुरूप काम करण्याचा वाटत असतो. आणि कुणाच्या तरी मदतीने आपण जेव्हा काम करतो ना तर त्यावेळेस एकमेकांच्या सजेशननी कामं कधी पूर्ण होतात ना तर ते सुद्धा आपल्याला कळत नाही आणि काम करण्यामध्ये सुद्धा आपल्याला खूप सारा इंटरेस्ट वाटत असतो. त्यासाठीच जेव्हा असं मी बेड करत असते किंवा मला समजा काही छोटं मोठं घरामधला पसारा आवरायचा असला तर मग मी माझ्या लेकरांची मदत घेते आणि माझी लेकरं पण खूप हौशीने मला मदत करत असतात. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आजपासून नक्की तुम्ही हसतमुखाने काम करणार आहात की नाही तेही मला कमेंटमध्ये
सांगायचं आहे. तर चला पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.